महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. अंगणवाडी कर्मचारी यांचे पेन्शन प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजता माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय यांच्या दालनात आयोजित बैठक. अंगणवाडी सेविकांचे बालविकास मंत्र्याकडे साकडे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या अलिबाग तालुक्यातील अंगणवाडी सेविकांचे दीड महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. यावर तोडगा निघण्यासाठी रायगडमधील अंगणवाडी सेविकांनी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष एम ए पाटील, सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली चार डिसेंबर अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. मात्र सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याने प्रलंबित मागण्यासंदर्भात अंगणवाडी सेविकांनी तटकरे यांना निवेदन दिले. यावेळी रायगड जिल्हा प्रमुख जीविता पाटील यांनी जवळपास पन्नास दिवसापासून संप सुरू असताना आमच्या संघटनेच्या कृती समितीसोबत सकारात्मक चर्चा न केल्याने रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील राज्यातील अंगणवाडी सेविकांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. त्यातच प्रकल्प अधिकारी तसेच प्रवेशिकावर कामावर हजर होण्यासाठी दबाव टाकण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच संबंधित पदाधिकाऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचेही प्रयत्न सुरू असल्याचे पाटील यांनी सांगितले आहे. आम्हाला अंगणवाडीतील मुलांसोबत राहण्याची सवय झाली आहे, त्यामुळे पन्नास दिवस मुलांपासून दूर राहणे त्रासदायक वाटत असून त्यांची काळजी वाटते. सरकारने अंगणवाडी सेविकांचा अंत पाहू नये. अंगणवाडी सेविका समाज आणि सरकारमधील महत्त्वाचा घटक आहे. त्यात रास्त मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे सेविकांमध्ये तीव्र नाराजी आहे. जीविता पाटील, अंगणवाडी सेविका. ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे धडे शिकवण्यासाठी अंगणवाडी सेविकांचा सहभाग मोलाचा आहे. त्याचबरोबर कुपोषण निर्मूलनासह मोहिमेतील त्यांचा सहभाग डावलून चालणार नाही. संप काळात अंगणवाडी सेविकावर कोणतीही कारवाई न करता लवकरात लवकर योग्य न्याय दिला जाईल. अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री.